आता काहींना ऐकायला कमी दिलं, किती किती त्या ठिकाणी त्यांची फजिती होती. आमचे जुने कीर्तनकार मंडळी दृष्टांत सांगायचे, बहिऱ्यांचा दृष्टांत. एक बहिरं त्या ठिकाणी बाजारला चाललं आणि एक बहिरं बाजार करून येत होतं. बाजारला जाणारं बहिरं त्याला म्हणे कुठे गेलते? तो नाही नाही काही नाही काही नाही घरी चाललो म्हणे. आणि बाजारून येणारं बहिरं म्हणे कुठं चालले, बाजारला चालले का? नाही नाही म्हणे किराणा आणायला चाललो. म्हणजे एवढी फजिती होते. जुने कीर्तनकार मंडळी सांगायचे, एक गृहस्थ होते, धनगर बाबा होते आणि त्यांना 12 खंडी मेंढ्या होत्या. किती? एका खंडीत किती? हा, 20ची कच्ची 24ची पक्की, आपण कच्चीच धरू. एका खंडीत 20 मेंढ्या, 12 खंडीच्या किती झाल्या? 240 मेंढ्या. 240 मेंढ्या त्याच्याजवळ होत्या माय बाप. आणि असाच एक नागपंचमीचा दिवस होता. बाईनं फार मस्त पुरणाचा स्वयंपाक केलेला होता, गाड्यानं मस्त डबा बिबा नेलेला होता. त्या ठिकाणी दुपारची वेळ झाली, मेंढ्या चरता चरता त्या ठिकाणी थकल्या, पाणी पिऊन त्या ठिकाणी सावलीला बसल्या आणि पठ्ठ्यानं मस्त पुरणपोळीचा बेत होता. त्या ठिकाणी उपरणं सोडलं, त्या ठिकाणी पुरणपोळीचा मस्त आस्वाद घेतला. एवढा आस्वाद घेतला, एवढा आस्वाद घेतला की त्याला त्याला जागचं उठताच आहे. बसल्या बसल्या त्या ठिकाणी डुकली लागली. डुकली लागली बरं ते काय 10-5 मिनिटाची होती का? डायरेक्ट त्याला 4 वाजता जाग आली महाराज. 1 वाजता झोपला, 4 वाजता. बरं आता याला काय डुकली म्हणता येईल का? आणि काय तुम्ही माना डोलू राहिले, मी सांगू राहिलो आणि तुम्ही हा म्हणून राहिले. 4 वाजता जाग आली, उठून पाहतो तर काय 240 मेंढ्या, एकही मेंढी तिथं शिल्लक नाही महाराज. सैरा वायरा पळत सुटला सैरा. आता एक लक्षात ठेवा, या दृष्टांतातले सगळे बहिरेच आहे बरं का. सैरा वायरा पळत सुटला, माझ्या मेंढ्या पाहिल्या करे, माझ्या मेंढ्या पाहिल्या करे. आणि एक ठिकाणी त्या ठिकाणी तो एक शेतकरी आऊत हाकत होता, नांगर चालवत होता आणि तोही बहिराच होता. त्यानं त्याला आवाज दिला, अय माय मेंढ्या पाहिल्या का रे? बरं त्यांना बैलाला आणण्याकरता चाबूक वरती केला. त्याला वाटलं माय मेंढ्या तिकडेच गेल्या काय. ते त्याच दिशेनं पळत सुटलं आणि योगायोगानं त्याच दिशेला त्याच्या मेंढ्या सापडल्या. त्याच्या मेंढ्या सापडल्यानंतर आता तो म्हणे त्यांना आपल्यावरती उपकार केला, कोणाचे ऋण ठेवायचे नाही म्हणून त्याच्या कळपामध्ये एक लंगडी मेंढी होती आणि ती लंगडी मेंढी बगलात घालून तो त्या शेतकरी बाबाजवळ आला आणि त्याला सांगितले, हे बघ भाऊ, तू माझ्यावरती फार ऋण केलं, माझ्या 240 मेंढ्या सापडून दिल्या, त्याची दिशा सांगितली, तुझे माझ्यावर फार ऋण आहे, मला काय तुझे ऋण ठेवायचे नाही, म्हणून तू माझ्यावरती उपकार केला, हा उपकाराची परतफेड म्हणून माझ्या बगलातली जी लंगडी मेंढी आहे ही तुला मी बक्षीस देतो. आता तेही बहिरच होतं. ते म्हणे, हे बघ भाऊ, माय बायकोच्या गळ्याची शपथ घेऊन सांगतो, तो आहे मेंढीचा पाय मी मोडलाच नाही.
हा म्हणे, हे बघ, तुझे ऋण मी ठेवणार नाही, मी तुला मेंढी दिल्याशिवाय राहणारच, तुला मेंढीच देणार म्हणे मी. तो म्हणे, माया एकुलती एका लेकराची आण घेऊन सांगतो, तो या मेंढीचा पाय मी मोडलाच नाही. हा म्हणायचा मी मेंढी दिल्याशिवाय राहणारच नाही. तो म्हणायचा मी पाय मोडलाच नाही. हा म्हणायचा मी मेंढीच देईन. हा म्हणायचा मी पाय मोडलाच नाही. दोघांचा वाद सुरू झाला. आणि नाही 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 हो हो, दृष्टांत ह्या दोघां सिद्धांत नाही इथे.
एकाचे उत्तर एका.
म्हणून त्या ठिकाणी दोघांचा वाद सुरू झाला. आणि वाद चालू असताना पूर्वी काय असायचं, गावचा वाद मिटवण्याकरता कुठं जायचं? गावच्या आहे की पाटील, पाटील इथे. हे दोघंही त्या ठिकाणी वाद मिटवण्याकरता पाटलाच्या घरी गेले. एकाच्या खांद्यावर रुमणं, एकाच्या बगलात मोडकी मेंढी, दोघंही लुटू लुटू चालत पाटलाच्या त्या ठिकाणी वाड्यावरती गेले. आता ते पाटीलही बहिरच होतं. बरं ते काय झालं, यांना येण्याच्या अगोदर पूर्वीच्या काळी काय असायचं, गावचा पाटील म्हणलं का त्याला दोन बायका असायच्या, किंवा ज्याला दोन बायका तोच गावचा पाटील. बरं काय झालं, त्याला दोन बायका असल्यामुळे दोघींच्या घरात वादावाद व्हायचे. यानं सहन केलं तवर केलं, नंतर एक दिवस अशा मोगरी खाली मोकार रेटल्या आणि दोघी दिल्या माहेरला काढून. आणि पाटील असा अंगणामध्ये बसलेला होता, थरथर कापत होता, डोळ्यांमध्ये रक्त उतरलेलं होतं, लालबुंद चेहरा झालेला होता, एवढा राग त्याच्या डोक्यामध्ये होता. आणि तेवढ्यामध्ये या दोघांची दिंडी आली, एकाच्या खांद्यावर रुमणं, एकाच्या बगलात मोडकी मेंढी. तिथे आले आणि तो मेंढीवाला म्हणेल, पाटील पाटील, अहो या व्यक्तीमुळे माझ्या 12 खंडी मेंढ्या सापडल्या आहे, याचं ऋण मला काही ठेवायचं नाही, म्हणून याच्या ऋणातून उत्तीर्ण होण्याकरता मी ही लंगडी मेंढी त्याला बक्षीस देतोय, तो काही तिथे घ्यायना. तो शेतकरी म्हणे, हे बघ पाटील, मी कधी तुम्हाला गावच्या सप्त्याचा हिशोब मागितला का? मी कधी गावातल्या वरंगणी ढवळाढवळ केली का? मग जर याच्या मेंढीचा पाय मी मोडलाच नाही तर मी माझ्यावरती कशा करता घेऊ? हा म्हणे, पाटील मी याच्या ऋणातून उत्तीर्ण होण्याकरता ही मेंढी याला दिल्याशिवाय राहणारच नाही, मी ही मेंढी दिली तरच राहील. तो म्हणे, पाटील माई एकुलती एका लेकराच्या गळ्याची शपथ घेऊन सांगतो, याच्या मेंढीचा पाय मोडलाच नाही. हा म्हणायचा मी मेंढी देईन तवाच राहील, हा म्हणायचा मी मेंढीचा पाय मोडला नाही, हा म्हणायचा मी मेंढी देईन तवाच राहील, तो म्हणायचा मी मेंढीचा पाय मोडलाच नाही. पाटील म्हणे, दोघाही का बसा, तुम्ही माय पुढं डोकं जरी फोडलं ना, डोकं जीव जरी दिला ना जीव, तरी मी त्या दोघीलाही घरात घेणार नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला विठाला.
दिघे गावच्या पाटलाचं नाही सांगितलं, तुम्ही त्यांच्याकडे पाहून काहून हसू राहिले? त्यांचा लगेच उद्या मला फोन येईल, बिचारे माझे प्रेमाचे संबंध आहे, प्रेमाचे दिघे करायचे संबंध आहे, तुम्ही काहून बिघडून राहिले हो? म्हणजे मला सांगण्याचं तात्पर्य होतं की माणसाला एखादा अवयव जरी भगवान परमात्म्यानं कमी दिला तरी एवढी मोठी फजिती होत असते. मग आपल्याला भगवान परमात्म्याने एवढा सुंदर नरदेह दिलाय, एवढा चांगला नरदेह दिलाय, म्हणून आपण त्याचं दास्यत्व स्वीकारलं पाहिजे. त्याने काही द्यावं याच्या अपेक्षेनं त्याचं दास्यत्व स्वीकारू नये. त्यानं आपल्याला बरंच काही दिलं म्हणून त्याचं दास्यत्व आम्ही स्वीकारलं पाहिजे. आणि ज्या भगवान परमात्म्याने तुम्हाला आम्हाला जे सुंदर हातपाय दिले, काननाक डोळे दिले, त्या भगवान परमात्म्याचे एकदा सर्वांनी गोड आणि भावयुक्त अंतःकरणाने भजन करायचे. सर्वांनी वरती हात करायचे, सर्वांनी करायचे, सर्वांनी बरं का, सर्वांनी करा, सर्वांनी करा, सर्वांनी, पुढच्यांनी करा, मागच्यांनी केले पुढच्यांनी करावंच लागेल ना. केले का सर्वांनी? कोण राहिलं तिकडं? हा तुम्ही राहिले, तुम्ही यावर हात करा. चला तुम्ही खाली नका करू लगेच, थांबा त्यांना वर करू दे. असं जेवणाला काय बनवलंय आज? काय काय मंडप आहे, वॉटरप्रूफ मंडप आहे, काय साऊंड सिस्टीम आहे. वा, आमचे रवी महाराज म्हणजे फार पट्टीचे मृदंग वादक आहे. काय बोलायचं? अनिल महाराज म्हणले आता कायचे काय, आता काय गायन महाराज, हात वरती करायला लावले तुम्हाला. हो विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
टाळी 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 वाजवा, भजन करा.
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई.
हरी हरी जय जय
वा वा.
विठोबा रखुमाई, जय जय
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय
टाळी वाजवा, भजन करा. वा अनिल महाराज वा.
हरी जय जय हरी जय जय हरी जय जय हरी जय जय. विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
टाळी वाजवा, भजन करा.
हरी जय जय. हरी जय.
टाळी टाळी टाळी
हरी जय जय. हरी जय जय.
विठोबा रखुमाई जय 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 विठोबा रखुमाई
टाळी वाजवा.
जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा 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 रखुमाई.
वा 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 वा. सर्वांनी गोड भजन केलं, सर्वांनी स्वतः करताच एकदा गोड टाळ्या वाजवा बरं. वा, भगवान परमात्म्याने आपल्याला जो नरदेह दिला त्यानेच हात दिले, त्याच हाताने आपण त्याचं नामस्मरण का करू नये? त्याने गोड असे हात दिले, गोड असे डोळे दिले, गोड असा चेहरा दिला, म्हणून आपण त्याचं दास्यत्व स्वीकारणं गरजेचं आहे.